Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा दुधी भोपळ्याचा हलवा इतका सुंदर झालेला आहे, अगदी लाजवाब लागतो. अगदी तुम्ही करून बघा, सगळ्यांना खूप अगदी आवडेल. आपण जर कोणी पाहुणे येणार असतील तर आपण बनवू शकतो किंवा सणावाराला सुद्धा बनवू शकतो किंवा इतर वेळीसुद्धा आपण स्वीट डिश म्हणून बनवू शकतो. आणि दुधी हा आपल्या आरोग्यासाठी खूप अगदी फायदेमंद आहे, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. चला तर मग बघूया आपण हा हलवा कसा बनवायचा आहे ते. आज आपण दुधी भोपळ्याचा हलवा बनवूया. खूप छान टेस्टी लागतो अगदी आणि दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतो. तसेच हा खूप आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक सुद्धा आहे. त्याच्यासाठी मी हा एक अर्धा किलोचा दुधी भोपळा घेतला आहे, अगदी ताजा आहे, चांगला धुवून घेतलेला आहे. आता ह्याची सालं काढून आपण किसून घेऊया. एकीकडे मी दोन कप दूध, फुल क्रीम दूध आहे हे गरम करायला ठेवले. आपण दुधी भोपळा किसून घेतला आहे, त्याच्या बियाचा भाग आपण घ्यायचा नाहीये. पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडे आपण परतून घेऊया. ड्रायफ्रूट आपले परतून झालेले आहेत, काढून घेऊया. आता ह्याच तुपामध्ये आपण भोपळा घालायचा आहे किसलेला, आणि भोपळा आपण थोडा परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटं आपण झाकण ठेवूया. झाकण आपण काढलेलं आहे, तरी पण आपण अजून थोडं हे परतून घेऊया. त्याचं पूर्ण पाणी आटलं पाहिजे. काही काही जणांची तक्रार असते की हा हलवा बनवताना दूध त्यांचं नासतं, पण अशा पद्धतीने जर आपण बनवला हलवा तर दूध नासणार नाही. आणि मी जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते मी थोडंसं जरा पाच सात मिनटं मी हे असं मंद विस्तवावरती आटवून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण ह्याच्यातलं पाणी आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालूया, जे मी आटवून ठेवलेलं आहे ते मिक्स करूया चांगलं. आणि ह्या दुधामध्ये आपण परत हा भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे घट्ट होईसपर्यंत. आपलं दूध सगळं आटलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण फ्रेश क्रीम घालायचं आहे. रोज आपली जी ताजी साय येते दुधावरची ती मी साठवून ठेवते, तर ते मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया सगळं.
थोडासा मी हिरवा फूड कलर घातलेला आहे, छान त्याच्यामुळे रंग पण येईल अगदी, पण तो ऐच्छिक आहे. जर आपल्याला घालायचा असेल तर आपण घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. मी आता ते फक्त व्हिडिओसाठी म्हणून हा ग्रीन कलर छान येईल म्हणून घातलेला आहे. आता चांगलं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घातलेली आहे किंवा आपल्याला जशी गोडी पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे आपण साखर घालायची आहे. मिक्स करून घेऊया. एक टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले होते ते पण थोडे घातलेले आहे आणि थोडे आपण वरतून गार्निशिंगसाठी घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालूया, त्याच्याने अगदी छान चकाकी येईल अगदी आणि टेस्ट पण अगदी अजून छान येईल अगदी. आता आपला हा दुधी भोपळ्याचा हलवा अगदी रिच असा हलवा झालेला आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
आता आपण सर्विंग बाउलमध्ये हलवा काढून घेऊया. इतका मस्त झालेला आहे, अगदी खुशबू पण छान येते आहे आणि रंगसुद्धा ह्याचा इतका सुंदर आलेला आहे. आपण हा सणावाराला सुद्धा बनवू शकतो किंवा इतर वेळी सुद्धा आपण स्वीट डिश म्हणून बनवू शकतो किंवा जर कोणी पाहुणे येणार असतील तर आपण हा असा प्रकारे हा हलवा बनवू शकतो. आता ह्याला आपण थोडं ड्रायफ्रूटनी गार्निश करूया. वाव, हे बघा आपला हा हलवा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे, अगदी लाजवाब लागतो. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.